स्क्रीनवरील या अभिनेत्रीला तुम्ही ओळखलात का? स्टार प्रवाहावरील muramba या मालिकेतून घराघरात पोहोचलेली ही अभिनेत्री म्हणजे shivani mundhekar. असं म्हटलं जातं की सिनेसृष्टीत येण्यासाठी इंडस्ट्रीत ओळख असली पाहिजे, परंतु घरी अभिनयाचा कोणताही वारसा नसतानाही शिवानीने तिच्या कलेच्या जोरावर काम मिळवलं आणि आपल्या सहज अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात हक्काचं स्थान निर्माण केलं. शिवानीने लहान वयातच तिचं अभिनेत्री होण्याचं स्वप्न पूर्ण केलं. शिवानी ही मूळची कराड सातारा येथील असून अभिनेत्री होण्याचं तिचं स्वप्न होतं, म्हणून तिने ऑडिशन्स द्यायला सुरुवात केली. आणि तुम्हाला माहीत आहे का, शिवानीने तिला muramba ही मालिका मिळण्याआधी फक्त एक महिनापूर्वी ऑडिशन्स द्यायला सुरुवात केली होती. तर अवघ्या कमी कालावधीतच तिला muramba मालिकेतील मुख्य भूमिका साकारण्याची संधी मिळाली. शिवानीने muramba या मालिकेसाठी ऑडिशन दिलं होतं आणि तिची या मालिकेतील रमाच्या भूमिकेसाठी निवड झाली. यानंतर मालिकेच्या शूटिंगसाठी शिवानी साताराहून मुंबईला शिफ्ट झाली आणि सध्या शिवानी स्टार प्रवाहावरील muramba या मालिकेत शशांक केतकरसह मुख्य भूमिकेत पाहायला मिळत आहे. तर या मालिकेतील त्यांची रमा अक्षय ही जोडी प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीस उतरत आहे. तर muramba या मालिकेनेही अवघ्या कमी कालावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.